Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत पालघर जिल्हा आणि वसई तालुक्यामध्ये असणारं जुचंद्र गाव. चंडिका मातेच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या ह्या गावाचा इतिहास आहे तो तुमच्यापर्यंत आणि आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनी टीम आहे ती आपणाला जुचंद्र चंडिका माताच्या मंदिरामध्ये आलेलं आहे. हे मंदिर आहे ते काड्यातलं मंदिर आहे. ह्या मंदिराचा जो इतिहास आहे तो हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि तो इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी घर बसल्या नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून प्रत्येक भक्तगणांना चंडिका माताचं दर्शन घडावं ह्या माध्यमातून आपण हा दर्शन सोहळा आपण लाईव्ह बघू शकतो. अखंड महाराष्ट्रातून जवळजवळ लाखो भाविक आहे तो आपणाला चंडिका देवी यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये आले आहेत. माझ्याबरोबर या ठिकाणी पाठक सर जोडलेले आहेत. या मंदिराची देखभाल आणि या मंदिराची पूजा अर्चा करण्याची काम त्यांच्याकडे आहे. यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा पाठक गुरुजींचं नाव आहे आणि म्हणून पाठक गुरुजींच्याकडे मी येतोय. पाठक गुरुजी, गेले अनेक वर्ष आपण देवाची सेवा करता. आजचा अंतिम टप्प्यातील यात्रा उत्सवाचा दिवस आहे, आपणाला काय आनंद होतो?
नमस्कार पाठक गुरुजी, मी चंडिका देवीचा पुजारी. या ठिकाणी हजार भरपूर वर्षापासून यात्रा उत्सव चालू आहे. तीन दिवसाची यात्रा असते. चतुर्थी, तृतीया, चतुर्थी आणि पंचमी हा तीन दिवसाचा यात्रा उत्सव असतो. चतुर्थी प्रथमतः देवीला महाभिषेक केला जातो, वस्त्रालंकार दिले जातात आणि गावातले जे नवस केलेले माणसं असतात ते नवसाचे तळी फोडण्यासाठी या या ठिकाणी येतात, त्यांचे मनी म परिपूर्ण होतो. दुसऱ्या दिवशी देवीची पालखीचे उत्सव असतो, पूर्ण ग्राम प्रदक्षिणा केली जाते. लेझिम, ताल, टा टाळ मृदंगाच्या वाद्यामध्ये त्याची प्रदक्षिणा होते. रात्री बारा साडेबारा देवीला आल्यानंतर या ठिकाणी होतो. आज तिसऱ्या दिवशी या ठिकाणी कुस्तीचा हंगाम आहे. आपलं महाराष्ट्र हे कुस्तीसाठी प्रसिद्ध आहे, म्हणून या ठिकाणी अनेक छोट्या छोट्यापासून मोठ्या मोठ्या मल्ल या ठिकाणी येतात, कुस्त्या खेळतात आणि देवीच्या चरणी शिवा अर्पण करतात. आज या ठिकाणी हजारो लोक येतात, आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी येतात, त्यांच्या कृपेने पूर्ण होत होता. या ठिकाणी हे पुरातन खूप मंदिर आहे की असे देवी पुराणामध्ये असे व्याख्या आहे की या या ठिकाणी सतीचं एक अंग पडलेलं आहे, म्हणून त्या अंगाचे तीन भाग म्हणजे या ठिकाणी म्हणजे तीन मूर्ती झालेल्या आहेत. चन काल चन कालिका, चंडिका, महिषासूरमध्ये तीन मूर्ती आहेत. स्वयंभू गणपती आहेत. या मूर्ती कुणीही घडवल्या नाही, स्वयंभू मूर्ती आहेत आणि त्यामुळे हे स्वयंभू असल्यामुळे त्या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना नसते, पण देवीला नवसाला पावते म्हणून. आणि या ठिकाणी डोंगराचा आकार जर पाहिला, मत्सो मा माश्यासारखा आकार आहे, म्हणून त्याला मत्स्योदरीसुद्धा संबोधलं जातं. या ठिकाणी पूर पूर्वी दंडकारण्य असल्यामुळे या ठिकाणी लोक लोकांचं वास्तव्य नव्हतं, म्हणून लोकांना देवीचे कुठे काही काही माहिती नव्हती. परंतु अज्ञातवासामध्ये पांडव इथं आल्यानंतर या ठिकाणी कोपऱ्याला गुफा आहे, त्या गुफेच्या मार्गाने मार्गाने ते आले होते आणि या ठिकाणी देवीचं अनुष्ठान करून देवीकडून आशीर्वाद प्राप्त कर केला होता. त्यानंतर लोकांना या ठिकाणी समजलं की या ठिकाणी डोंगरावरती देवीचं स्थान आहे, म्हणून लोक या छोट्याशा निमुळत्या रस्त्याने यायचे आणि देवीची करायची. आज देवीकडे लाखो लोक भक्त येतात, आपल्या इच्छा इच्छाकांक्षा पूर्ण करतात, आनंदाने घरी जातात. अशी त्यांच्यावर कृपादृष्टी ठेवावी अशी ही प्रार्थना आहे. तसं या मंदिरामध्ये अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम केले जातात की गरीब गरिबांसाठी नवरात्रामध्ये तीस रुपयामध्ये जेवण दिलं जातं नऊ दिवस, कुणी येऊ भक्तांसाठी केलं आहे. त्यानंतर सार्वजनिक विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. एकशे एक रुपयामध्ये गरिबातल्या गरीब लोकांचा विवाह संपन्न व्हावा, संसार सुखावा म्हणून संसार उपयोगी त्यांना वस्तू पण दिल्या जातात. अशा प्रकारे करोना काळामध्ये वॅक्सिनचा त्यांनी उपयोग केला होता आणि अल्पशा दरामध्ये गरिबांसाठी भरपूर या ठिकाणी क कार्यक्रम केला जातो.
हेच या ठिकाणी चंडिका देवी मंदिर ट्रस्टचं जे काम आहे ते समाज मनाला बिंबणारं काम आहे. म्हणून अनेक लग्न सोहळा असतील, विविध उपक्रम असतील आणि त्याचबरोबर दुभंगलेली मन आणि लोप पावलेल्या भावनांना सांगड घालणारी ही संस्था आणि त्याबरोबर ह्या संस्थेचं जे खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे काम आहे ते तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा देईल असं म्हणायला हरकत नाही. चंडिकाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर इथं सुवासिनींना खऱ्या अर्थानं मान आहे, सन्मान आहे. इथं महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातल्या एका परंपराचं आगळं वेगळं जतनसुद्धा आपणाला चंडिका मंदिरामध्ये बघायला मिळतंय. त्या अनुषंगानं पांजूवरून आलेले आमची दिदीसुद्धा या ठिकाणी आलेले आहे. दिदी, आज देवीच्या चरणी लीन होण्यासाठी आपण आलात, काय वाटतंय, कशा प्रकारे आपला अनुभव आहे?
अ, छान वाटतंय. म्हणजे आमचं क किती दिवसपासून अ, ठरत होतं की जायचं जायचं, पण शेवटी मग आम्ही आज आलो. आणि एक असा अनुभव शेअर करायचा आहे की ही आजी आहे माझी, हिचं पंच्याहत्तर इयर म्हणजे वर्ष झालं आहे. तर ही आमच्या आम्ही पांजूमध्ये राहते, तर पांजूच्या बाहेर पण ही जात नाही कधी. पण अ, म्हणजे अनुभव असाच शेअर करायचा की ही इथपर्यंत आली आणि जस्ट येता येता आम्ही अ, लिफ्टपर्यंत रिक्षाही केली, पण लिफ्ट नेमकी बंद आहे आणि ही बसली खुर्चीवर की चेअरवर बसून राहिली की आता राहू दे. आम्ही तिला बोललो की आता तू येऊ नको, आम्ही तिघं जाऊन अ, म्हणजे आम तिचे नातू आहोत, आम्ही तिघं जाऊन दर्शन घेतो. तर हिच्या मनात अच अचानक काय झालं, ती बोलते की नाही मी येते, हळूहळू येते. आणि पांजूवरून बाहेर न पडणारी आज इथपर्यंत आले.
म्हणजे जवळजवळ तीन माळे चढून इच्छाशक्ती प्रबळ.
इच्छा इच्छा म्हणजे अं, कुठेतरी देवीनेच तिच्या आतमध्ये इच्छा जागृत केली असेल की जाते आणि दर्शन घेऊया, मग ती आले इथे. बस एवढं.
आई, दोन पायऱ्या सुद्धा आपण न चढणारी व्यक्ती पण आज आपण चार माळे चढून आलाय.
थकवा वाटला?
थोडासा वाटला, पण काय देवीने घेतलं बार माझं. देवी आहे ना, हो मी आली देवीच्या, मला दर्शनाला यायचंच आहे ना, माझे नातवंडाने घेऊन मी आली, चला मला दर्शनाला घेऊन, असं वाटलं मला.
आणि म्हणून इथं देव आहे, भाव आहे आणि त्याबरोबर चरित्रता, संपन्नता आणि त्याचबरोबर अनेक वर्षाची परंपरा आपणाला चंडिका मंदिरामध्ये बघायला मिळते. माता चंडिका देवीच्या मंदिराला सुद्धा किरण भेट दिलेली आहे. काय आनंद होतो या ठिकाणी जत्रा उत्सव दोन हजार पंचवीस आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला, काय आनंद होतो?
आनंद असा आई जगदंबाचा या भवनात जसं एक प्रसन्नता वाटते की जसं आपले जे माणसं दुःख पीडा असतात लोकांच्या, इथं आल्याच्या नंतर दोन मिनिटं दोन सेकंडमध्ये ते आनंद असा असतो की सगळे जे विसरून जातात. आणि आईची हे प्रतिमा बघून जे तिघा शक्ती पराशक्ती महाकाली चंडिका आणि महिषासूर मर्दनी ही जगत मातेची मूर्तींना पाहून असं जे आपला.